नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने जे अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टीसाठी महाराष्ट्र शासनाने वेगवेगळ्या प्रकारचे नुकसान भरपाई आणि सवलती दिल्या आहेत. त्याविषयीचा शासन निर्णय काल पारित झाला. शासन निर्णयामध्ये कोणकोणत्या तालुक्याला किती मदत मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना कशी मदत दिली जाईल, कोणकोणत्या सवलती दिल्या जाईल याविषयीची माहिती आहे आणि आपण तो शासन निर्णय पूर्णपणे पाहणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपल्याला कशी मदत दिल्या जाते याच्याविषयी सुद्धा माहिती घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बटन सुद्धा ऑन करून ठेवा, जेणेकरून अशा महत्त्वाचे जे व्हिडिओ आहेत तुम्हाला सगळ्यात पहिले मिळत जातील. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई-Mahitidoot. शेतकरी मित्रांनो, 9 ऑक्टोबर 2025 रोजी हा GR शासनाने शासनाच्या संकेतस्थळावर प्रकाशित केला, ज्यामध्ये राज्यात माहे जून ते सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित झालेल्यांना विशेष मदत पॅकेज व सवलती घोषित करण्याबाबतचा हा शासन निर्णय होता, ज्यामध्ये विहिरीचे नुकसान झाले, जमीन खरडून गेली, शेती पिकाचे नुकसान झाले, मनुष्य व पशुहानी झाली, घर पडझड, घरातल्या वस्तू साहित्य याचे नुकसान झाले, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे सुद्धा नुकसान झालेले आहे. तर या कालावधीमध्ये 253 तालुक्यामधले हे नुकसान झालं आणि त्याच्यासाठी ही भरपाई जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. हा तो शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाद्वारे जे 253 तालुक्यामध्ये बाधित किंवा जे आपदग्रस्त आहेत त्यांना विशेष मदत पॅकेज आणि सवलती लागू केलेल्या आहेत. यामध्ये मदत म्हणून जर आपदग्रस्त मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना 4 लाख रुपये त्या वारसांना दिले जाणार आहेत. अवयव अथवा डोळे निकामी झालेल्यांना 74,000, 40 ते 60% अपंगत्व आल्यास आणि 60% अधिक अपंगत्व आल्यास त्याला 2.5 लाख रुपये एवढी मदत दिली जाणार आहे. जखमी व्यक्ती इस्पितळात दाखल झाला असल्यास एका आठवड्यापेक्षा अधिक कालावधी असल्यास 16,000 आणि एका आठवड्यापेक्षा कमी असल्यास 5,400 रुपये देण्यात येणार आहेत. पूर्णतः नष्ट झालेल्या पक्क्या किंवा कच्च्या घरांसाठी प्रति घर सपाट भागातील असेल तर 1,20,000 आणि डोंगराळ भागातील असेल तर 1,30,000 रुपये एवढी मदत दिल्या जाणार आहे. अंशतः पडझड झालेल्या घरांना म्हणजे कमीत कमी 15% जरी पडझड झाली असेल तर 6,500 रुपये प्रति घर पक्क्या घरांसाठी आणि 4,000 रुपये प्रति घर कच्च्या घरांसाठी ही मदत म्हणून दिल्या जाणार आहे. झोपडी असेल तर 8,000 रुपये प्रति झोपडी एवढी मदत दिली जाईल. गोठा असेल तर 3,000 रुपये प्रति गोठा या ठिकाणी मदत दिली जाणार आहे.
मृत जनावरांसाठी दुधाळ जनावरे असतील तर म्हणजे गाई म्हशी तर त्यांना 37,500 रुपये प्रति जनावर, ओळखाम करणारी जनावरे म्हणजे बैल असेल, रेडा असेल यासाठी 32,000 प्रति जनावर दिलं जातं. लहान जनावरे असतील तर 20,000 प्रति जनावर, शेळी मेंढी यांच्यासाठी 4,000 रुपये, तर कोंबडी असेल तर 100 रुपये प्रति कोंबडी या ठिकाणी मदत मिळणार आहे. शेती पिकाच्या नुकसानीसाठी जिरायतीमधील जे पिके आहेत त्यांना 8,500 रुपये प्रति हेक्टर, 3 हेक्टरच्या मर्यादेत तुम्हाला ही रक्कम मिळणार आहे. आश्वासित सिंचनाखाली म्हणजे बागायत असेल तर 17,000 रुपये प्रति हेक्टर याची पण मर्यादा 3 हेक्टर असेल. बहुवार्षिक पिके जर असतील तर त्यासाठी 22,500 प्रति हेक्टर म्हणजे 3 हेक्टरच्या मर्यादेत. बहुवार्षिक म्हणजे कशी, जी 3 वर्षांनी 2 वर्षांनी अशी पिके येत असतील तर मग त्याच्यासाठी 22,500 प्रति हेक्टर एवढी मदत दिली जाणार आहे. शेत जमिनीचं नुकसान झालेलं असेल तर गाळ काढण्यासाठी प्रति हेक्टर 18,000 रुपये, दरड कोसळणं, जमीन खरडणं, खचणं, नदीपात्र प्रवाह बदलल्यामुळे शेत जमीन वाहून जाणं यासाठी केवळ अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना 47,000 प्रति हेक्टर मदत दिली जाणार आहे. मत्स्य व्यावसायिकांना बोटीची दुरुस्ती व जाळी यासाठी सुद्धा मदत जाहीर झाली. त्यामध्ये 6,000 बोटीची अंशतः दुरुस्ती, 15,000 पूर्णतः बोट नष्ट झाली असेल तर त्याच्यासाठीही मदत असेल, 3,000 रुपये अंशतः बाधित झालेल्या जाळ्यांच्या दुरुस्तीसाठी आणि 4,000 रुपये पूर्णतः नष्ट झालेल्या जाळ्यांसाठी या ठिकाणी मिळणार आहेत. ही झाली तुम्हाला आर्थिक मदत शासनाकडून मिळणार आहे. त्यानंतर काही सवलती मिळणार आहे. त्याच्यामध्ये जमीन महसुलात सूट असेल, सहकारी कर्जाचं पुनर्गठन असेल, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती म्हणजे एका वर्षासाठी शेतीसाठी तुम्ही कर्ज घेतलेलं असेल, पीक कर्ज घेतलेलं असेल तर त्याच्यासाठी एका वर्षाची स्थगिती मिळणार आहे. तिमाही वीज बिल माफी म्हणजे 3 महिन्याचं जे वीज बिल असेल ते सुद्धा माफ केलं जाणार आहे. आणि 10वी 12वीच्या विद्यार्थ्यामध्ये म्हणजे शेतकऱ्याचे 10वी 12वीची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी परीक्षा शुल्कामध्ये माफी राहणार आहे. तर या सुविधा, या सवलती तुम्हाला दिल्या जाणार आहेत. ह्या आदेशाने देण्यात येणाऱ्या विविध सवलतीबाबत योजनेचे स्वरूप व त्याबाबतच्या सविस्तर मार्गदर्शक सूचना सुद्धा त्यांनी खाली दिलेल्या आहेत. तुम्हाला हा GR संपूर्ण वाचायचा असेल तर खाली मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन हा GR तुम्ही व्यवस्थितपणे पूर्ण वाचू शकता. त्याच्यानंतर eKYC हा मुद्दा दिलाय. ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकमध्ये eKYC झाली आहे अशा शेतकऱ्याची माहिती DBT प्रणालीवर भरलेल्या माहितीशी जुळत असलेल्यांना मदत मिळणे सुलभ व सुकर होण्यासाठी डीबीटीद्वारे मदत वितरणाच्या आवश्यक ई-KYC प्रक्रियेपासून सूट देण्यात येत आहे. आता यामध्ये ई-KYC बंधनकारक राहणार नाही. ई-KYC नसेल केली तरी तुम्हाला या ठिकाणी मदत मिळणार आहे. यासाठी संकेतस्थळ कोणता असेल तर त्यांनी लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यावर लाभार्थ्याची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. तसेच या याद्या तालुका व गाव पातळीवर सुद्धा प्रसिद्ध कराव्या, जेणेकरून ज्यांना मदत नसेल मिळाली किंवा ज्यांना मदत मिळाली ते बरोबर मिळाले का याची माहिती इथं मिळेल. तर हा संपूर्ण GR तुम्ही खालील लिंकवरून वाचू शकता. सविस्तर विभागाला हा GR पोहोचलेला आहे. आता जे 253 तालुके आहेत त्याच्यामधले ही कोणकोणते तालुके आहेत ते बघा. यवतमाळ जिल्ह्यातले 12 तालुके आहेत. वणी, झरी जामणी, कळंब, पांढरकवडा, मारेगाव, आर्णी, घाटंजी, यवतमाळ, राळेगाव, दारव्हा, नेर आणि बाभुळगाव. अमरावतीमधील 6 आहेत, वाशिममधील 3 आहेत, बुलढाण्यातील 9 आहेत, अकोल्यातील 5 आहेत, चंद्रपूरमध्ये 14 जिल्हे आहेत. त्यानंतर वर्ध्यामध्ये 7, नागपूरमध्ये 12, भंडाऱ्यातील 6, गोंदियामधील 7, गडचिरोलीमधील 10, सोलापूरमधील 11, अहिल्यानगरमधील 13, पुण्यामधील 7 तालुके आहेत, कोल्हापूरमधील 3, साताऱ्यामधील 3, सांगलीमध्ये 8, नाशिकमधील 15 तालुके आहेत, जळगावमधील 4, नंदुरबारमधील 6, धाराशिवमधील 8, लातूरमधील 10, परभणीमधील 9, हिंगोलीतील 3, छत्रपती संभाजीनगरमधील 9, जालन्यातील 8, बीडमधील 11 आणि रायगडमधील 15, रत्नागिरीमधील 7, ठाण्यामधील 5 व पालघरमधील 7 असे एकूण 253 तालुक्यांना या ठिकाणी जी विशेष मदत आहे ती जाहीर झालेली आहे. तर ही सविस्तर माहिती खाली याचा GR तुम्ही पाहू शकता. तसेच महाराष्ट्र राज्याचा जो शासन निर्णयाचा संकेतस्थळ आहे त्याला सुद्धा भेट देऊ शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा. आवडल्यास ही माहिती तुमच्या मित्रांना शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बटन सुद्धा ऑन करा, जेणेकरून असे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळत राहतील. धन्यवाद.